महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथजी शिंदे यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाखाली आणि अलिबाग मुरुड मतदारसंघाचे दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या अथक प्रयत्नांमुळे गेली अनेक वर्ष रखडलेल्या बेनसे ते कोलेटी अंबा नदीवरील पुलाच्या कामाला अखेर सुरुवात झाली आहे. दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी भूमिपूजन करून या विकास कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली. हे काम पूर्ण झाल्यास परिसरातील शेतकरी, विद्यार्थी, व्यापारी व सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. हे केवळ एक पूल नसून विकास, प्रगती आणि विश्वासाचे प्रतीक आहे. लोकांच्या गरजा ओळखून त्यावर प्रत्यक्ष काम करणारे नेतृत्व म्हणजे शिवसेनेचे नेतृत्व, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. या महत्त्वपूर्ण कामासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व ग्रामस्थांचे मनापासून आभार. हा पूल लवकरात लवकर पूर्ण होऊन परिसराच्या विकासाला नवी दिशा मिळेल, असे शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख उद्धव कुते यांनी सांगितले.
बापदेव महाराज की.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.